आजचा विषय ना जरा हार्डच आहे. हा विषय प्रत्येकाच्या काळजाला भिडणारा विषय आहे. समजा एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुसरी व्यक्ती प्रेम, लव, एक रिलेशनशिप घेऊन येते आणि ती जेव्हा त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जाते तेव्हा ती व्यक्ती त्या व्यक्तीमध्ये इतकी मिसळते, इतकी मिसळते की त्याच्या आजूबाजूला काय होतंय त्या गोष्टींकडे त्याचं अजिबात लक्ष नसतंय. आणि कदाचित एखादी गोष्ट त्या व्यक्तीने नोटीस जरी केली तरीसुद्धा तो व्यक्ती त्या व्यक्तीच्या प्रेमापोटी त्या गोष्टीला नजरअंदाज करतो. आणि मित्रांनो, हीच ती एक गोष्ट आहे की ज्या गोष्टींकडं मुलाने किंवा मुलींनी नजरअंदाज नको करायला हवं. आणि आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी देखील याच गोष्टीवर आधारित आहे. आणि जर या गोष्टींना तुम्ही नजरअंदाज करत असाल, दुर्लक्ष करत असाल तर प्लीज आता सावध व्हा, कारण की या गोष्टीमुळं तुमचा जीवसुद्धा जाऊ शकतो. आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे या स्टोरीमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे आणि या गोष्टीमुळंच या स्टोरीमध्ये असलेल्या मुलांनी आपलं आयुष्य संपवलं आहे. इतकं सुख कोणाच्याही आयुष्यामध्ये नसतं, पण एका चुकीमुळं, एका गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळं, आपलं मन परिपूर्ण त्या व्यक्तीमध्ये अडकल्यामुळं या मुलाने स्वतःला संपवण्याचा निर्णय केला. आता असं का झालंय हा कारण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय समजण्यात येणारच नाही. तर त्यासाठी प्लीज व्हिडिओचा बेटर एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्ही आपल्या जवळ असलेले हेडफोन आपल्या मोबाईलला कनेक्ट करा आणि आपल्या कानामध्ये लावा आणि या व्हिडिओचा पूर्णपणे रस निचोडून घ्या. तर चला उशीर न करता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि ही आजची जे केस झालेली आहे ही केस आपण स्टोरीमार्फत समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. गौरव राय हे नाव तुम्ही एका महिन्याच्या अगोदर त्या प्रत्येक हिंदी चॅनलवर ऐकलं असेल जे चॅनल क्राईम स्टोऱ्या कव्हर करतायत. कारण की या मुलाने एक व्हिडिओ नोट बनवली होती. त्या नोटमध्ये मी आत्महत्या का करतोय हे सगळं त्याने सांगितलं होतं आणि तोच विषय आज आपल्या या चॅनलवर कव्हर करणार आहोत. कारण की हिंदीमध्ये तर ही कव्हर केलेली आहे क्राईम स्टोरी, पण मराठीमध्ये नाही केलेली. आणि मला असं वाटतंय की मराठी ऑडियन्सला सुद्धा ही स्टोरी कळाली पाहिजे, कारण की मुलं मुली असे खूप जणं आहेत की ते या जाळ्यामध्ये फसलेले आहेत आणि त्यांना काय करावं आणि काय नाही हे सुद्धा कळत नाही. आणि न जाणून त्यांनी आपल्या जीवाचं बरं वाईट करू नये यासाठी आपण सुद्धा एक छोटासा प्रयत्न या स्टोरीमार्फत करूयात. तर गौरव हा कॉलेज शिकणारा मुलगा होता आणि कॉलेजमध्येच याची एक गर्लफ्रेंडसुद्धा होती, म्हणजे प्रेमिका, आणि तिचं नाव होतं हुमा.
हुमा आणि गौरव या दोघांचं जे नातं होतं हे नातं चार वर्षापासून चालत आलं होतं. पण या चार वर्षामध्ये या दोघांमध्ये बरेच वेळा भांडण झाले, बरेच वेळा ब्रेकअपसुद्धा झाले. आणि ते ब्रेकअप झाल्याच्या नंतर हुमा स्वतःवरून गौरवजवळ यायची आणि त्याला मनवायची, त्याला सॉरी म्हणायची की मी पुन्हा असं नाही करणार, प्लीज आपलं रिलेशनशिप तोडू नको, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, पिल्लू प्लीज. आणि गौरवसुद्धा तिच्यावर प्रेम करत असल्याने तिला माफ करायचा. असं एकदाच नाही, बरेच वेळा झालं. आणि त्यांच्यामध्ये जे भांडणं व्हायचे ते कारणं काही छोटे छोटे नव्हते. अच्छा, छोटे छोटे तर असायलाच पाहिजे, पण ते छोटे छोटे कारणं असे होते की जे हुमा नाव होतं त्या मुलीचं, ज्या गौरवची प्रेमिका होती, ती गौरवला सोडून गौरवसोबत तर काही रिलेशनशिप बनवायचीच, पण गौरवला सोडून इतरांसोबतसुद्धा रिलेशनशिप बनवायची. असं समजा की सरळ सरळ ती हुमा नावाची मुलगी सेक्स ॲडिक्ट होती, म्हणजे तिला संभोग करण्याची भूक खूप जास्त होती. असतात ना काही मुलंही असतात, काही मुलीही असतात ज्यांना की सेक्स करण्याची इच्छा खूप जास्त असते, संभोग करण्याची इच्छा खूप जास्त असते. त्यांचं पोट एका भाजीनं भरत नाही, त्यांना प्रत्येक जाग्यावर तोंड मारावंच लागतं आणि अंत त्यांचाही असाच होतो, प्रत्येक जागेवर तोंड मारता मारता. तसंही या हुमाचं देखील होतं आणि हे गौरवला माहीत होतं आणि गौरव तिला प्रत्येक वेळेस समजावण्याचा प्रयत्न करायचा आणि हुमा तात्पुरती गौरवला हो म्हणायची, ठीक आहे तू म्हणशील तसं मी राहते, पुन्हा नाही करणार. पुन्हा काही दिवस आरामशीर चालायचं या दोघांचं आणि नंतर हुमा तेच करायची. आता गौरव फार कंटाळून गेला होता. हुमाचं असं प्रत्येक वेळेस वागणं, तिचं राहणं, दुसऱ्यांसोबत रिलेशनशिप बनव, आता दुसऱ्यासोबत रिलेशनशिप असंही नाही की प्रेम म्हणून नाही, फक्त संभोग करण्यापुरतंच रिलेशनशिप आणि प्रेम याच्यासोबत. समजा असं की दुकान गौरवची आणि लुटतंय तिसरंच. आता गौरव तिला कित्येक वेळा समजावणार. आता प्रेमाच्या पोटी एकदा, दोनदा, तीनदा, चारदा समजवेल माणूस, आणि ते पण अशा गोष्टी. अहो नॉर्मल मुलाची जर एखादी गर्लफ्रेंड दुसऱ्याकडे नुसती बघायली तरी तरी तो तिच्या कानफडीत मारतो, मी आहे ना इकडं, तिकडं कशाला बघतीये. पण गौरव तसा नव्हता. गौरवला तिच्यावर इतकं जास्त प्रेम होतं, इतकं जास्त प्रेम होतं की गौरवला वाटायचं की आज नाही उद्या सुधरल आणि माझ्याजवळ एक स्टेबल म्हणून राहील, मी हिच्यासोबत लग्नही करणार, असं गौरवचा पूर्णपणे प्लॅन होता. बट ती काय जाग्यावर आली नाही. गौरवने तिला एकदा, दोनदा, तीनदा, चारदा समजवलं, तब्बल दहा वेळेस समजावलं आणि ती दहा वेळेससुद्धा कम्प्लिटली रंगे हात गौरवला सापडण्यात आली होती. आणि प्रत्येक वेळेस सापडल्याबद्दल गौरव तिला प्रत्येक वेळेस समजवायचा. आणि सापडलीही असं नाही की बोलता गिलता वेळेस, हां हां, पूर्णपणे कार्यक्रम करता वेळेस गौरवला ती दहा वेळेस सापडली आणि दहा वेळेससुद्धा ती अलग अलग माणसापाशी सापडली, म्हणजे मुलांपाशी.
आणि नंतर गौरव एकदमपणे शॉक झाला आणि एक दिवस गौरव आणि ती हुमा कारमध्ये बसून कुठंतरी बाहेर जाऊ लागले. तिथे आता त्यांचं भांडणसुद्धा झालं होतं आणि एकमेकांना बोलतसुद्धा नव्हते. जाऊ लागले, एका पेट्रोल पंपावर गेले, पेट्रोल भरू लागले. तेवढ्यात त्या हुमाची बहीण फिजा आणि तिचा बॉयफ्रेंड मझहर हे दोघंजणं त्या पेट्रोल पंपावर आले आणि त्या दोघांनी हिला बघितलं. हिला बघितल्याच्या नंतर हिला विचारू लागले की तू कसं काय आहे, याच्यासोबत ही कोण आहे. तेवढ्यात ती जी हुमा नावाची मुलगी आहे ती म्हणली की हा माझा एक्स बॉयफ्रेंड आहे आणि मी याला न बोलल्यामुळं हा मला जबरदस्ती घेऊन जातोय, मला याने मारहाण केली आहे, माझा याने रेप केला आहे आणि हा मला आता टॉर्चर करतोय. असं म्हणून ती हुमा तिथून त्याच्या बहिणीसोबत गेली. बहिणीसोबत गेल्याच्या नंतर गौरव फार डिप्रेशनमध्ये आला, कारण की हुमा, तिची बहीण फिजा आणि मझहर तिच्या बहिणीचा बॉयफ्रेंड हे तिघंजणं मिळून याला एवढं टॉर्चर करू लागले, एवढं टॉर्चर करू लागले की जे काही कारण नाही आहे ते सुद्धा कारणं याच्यावर लावू लागले. हुमाचा तू बलात्कार केला, गैरफायदा उचलला, हिला असं असं केलं, तसं तसं केलं, जेवढे काय ॲलिगेशन लावता येतील तेवढे पूर्ण ॲलिगेशन गौरववर लावू लागले. आता हालाकी गौरवला नंतर पता लागला की जी ही हुमा आहे, हुमा आणि फिजा आहे आणि जो तिचा मझहर बॉयफ्रेंड आहे, ही हुमा त्या मझहरसोबतसुद्धा अटॅच होती. एकदाच one buy get one free असं असतं ना काहीतरी, तसं. नंतर तर गौरव खूप डिप्रेशनमध्ये गेला आणि यांचं टॉर्चर करणं गौरवला काही थांबत नव्हतं. मग गौरवने एक नोट तयार केली. त्या नोटमध्ये गौरव म्हणला की आई बाबा मला माफ करा, मी माझं जीवन संपवतोय. माझं जीवन संपवण्याचं कारण दुसरं काहीही नाही, मला सगळं सुख आहे, घर आहे, गाडी आहे आणि अजून एक माझं नवीन घरसुद्धा तयार होत आहे. मला पैशाची काय कमी नाही आहे, नाते गोते सगळे चांगले आहे, माझे आईवडीलसुद्धा माझ्यावर माझे जीवापार प्रेम करतात. पण मी जो हा माझा जीव देतोय ना, मी आत्महत्या करतोय ना, याचं कारण एक मुलगी आहे जी माझ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करते जे की मी केले नाही आहे. आणि ती तिची बहीण आणि त्या दोघींचा जो एक बॉयफ्रेंड आहे तो तिघंजणं मिळून मला इतकं टॉर्चर करतायत की आता माझ्या सहनशीलतेच्या बाहेर जाते आणि मी आता आत्महत्या करतो. प्लीज मला माफ. इतका व्हिडिओ नोट बनवतो आणि तो रेल्वेखाली येतो. तो व्हिडिओ नोट हा आहे.
मेरे पास हर चीज़ थी, मेरा नया घर बन रहा था, मेरे भाई की शादी होने वाली थी, गाड़ी पैसा सब कुछ था हम लोग के पास, लेकिन एक लड़की ने आके मुझे इतना फेक एलिगेशंस लगाया कि मैं सुसाइड करने पे मजबूर हो गया।
काय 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 भेटतं असं करून? गौरवने आपलं आयुष्य या जागेवर संपवून टाकलं. हुमाला काय भेटलं, त्या फिजाला काय भेटलं, त्या मझहरला काय भेटलं?
एका माणसाला टॉर्चर करून. ठीक आहे ना, हुमाला जर त्यांना वापरायचं असेल तर याला सोडून दिलं असतं, गेले असते. पण याला टॉर्चर करून यांच्याकडून पैसा मापणं, आडमाप खर्चा करून घेणं, म्हणजे अशा काही खूप गोष्टी करून घेणं जो की हा पूर्णपणे अडकला होता. पहिली गोष्ट की हा हुमावर जीवापाड प्रेम करायचा. दुसरी गोष्ट की ते तिघं जण याला धमक्या द्यायचे की बलात्काराचे केस करीन, असं करीन, तसं करीन, मारहाण करायचे. आजपर्यंत त्या मदरने याला एक चापटसुद्धा मारली भांडणा भांडणा. आता ती हुमा चार वर्ष याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहून सुद्धा याच्यावर थोडी देखील दयामया करत नसेल तर अशा रिलेशनशिपचा काय? आणि प्लीज तुमचे जर रिलेशनशिप असेल तर त्या रिलेशनशिपमध्ये अशा जर काही गोष्टी होत असतील तर तेव्हाच ते रिलेशनशिप तोडून टाका. आता काही जण म्हणतात की आमच्या रिलेशनशिपमधला जो आधारस्तंभ आहे, त्याच्यावर आमचं रिलेशनशिप टिकलेलं आहे, तो आधारस्तंभ म्हणजे विश्वास. अरे तोडून टाका त्या विश्वासाला, काय फायदा तशा विश्वासाचा? लास्टला जाई जाईपर्यंत जो तुमचा जीव घेईल अशा विश्वासाचा काय खार घालायचा आहे का? तर प्लीज असं कोणासोबत होऊ नये यासाठी हा व्हिडिओ प्रत्येक त्या मराठी माणसापर्यंत पोहोचवा ज्या माणसाने हे प्रकरण ऐकलं नाहीये किंवा बघितलं नाहीये. हा तर चला आपला व्हिडिओ इथंच संपवूयात आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच काही गोष्टी आपल्या या चॅनलवर येतात horror stories मनोरंजनासाठी आणि क्राईम केस शिकण्यासाठी. आणि या आजच्या केसमध्ये आपण असं शिकलो असेलच असं मला वाटतंय की डोळे बंद करून काहीही करू नका, ते प्रेम असो, मैत्री असो किंवा व्यवहार असो. राम राम.